नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण इथे मस्त मेथी कांद्याचे थालिपीठ करणार आहोत. अतिशय सुंदर होतात, झटपट बनवून होतात, अगदी खरपूस होतात. भरपूर साऱ्या टिप्ससहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यावर एक लाईक करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. तर इथे मेथी आणि कांद्याचे थालिपीठ तयार करण्यासाठी इथे सुरुवातीला मी एक कप साधारण ज्वारीचं पीठ घेतलंय. एक कप ज्वारीचं पीठ आहे, त्यासाठी पाव वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलंय आणि एक मोठा चमचा भरून इथे बेसन घेतलेलं आहे. तर सुरुवातीला परातीमध्ये ज्वारीचं पीठ, त्यानंतर यामध्येच गव्हाचं पीठ आणि यामध्येच आता आपल्याला बेसन घालायचं आहे. त्यानंतर एक मोठा चमचा धनेजिरे पूड, पाव चमचा हळद, चवीनुसार यामध्ये लाल तिखट घालायचं. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर एक छोटा चमचा भरून इथे ओवा घेतलाय. ओवा हातावरती क्रश करून घालायचा, म्हणजे त्याची चव अतिशय सुंदर उतरते. त्यानंतर दोन चमचे यामध्ये पांढरे तीळ घालतीये. आता हे सर्व मिक्स करायचं, त्याआधी मीठ घालायचं चवीनुसार. त्यानंतर यामध्येच आपल्याला घालायचं आहे बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा, मूठ भरून इथे बारीक चिरलेली मेथी घालते. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे सर्व एकजीव करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. मस्त व्यवस्थित असं दाबून दाबून मिक्स करायचं, म्हणजे मेथीला आणि कोथिंबीरीला छान पाणी सुटतं आणि कांद्याला देखील छान पाणी सुटतं. आता हे मिक्स करून झालं की थोडं थोडं यामध्ये पाणी घालायचं आणि ह्याचा एक आपल्याला सैलसर गोळा मळून तयार करायचा आहे. अजिबातही घट्ट गोळा इथे मळू नका, नाहीतर थालिपीठ थापण्यास अतिशय त्रास होतो. म्हणून एकदम सॉफ्ट गोळा आपल्याला याचा मळून तयार करायचा आहे. तर बघू शकाल थोडं थोडं यामध्ये मी पाणी घालतीये आणि छान असा सैलसर गोळा ह्याचा मळून इथे तयार करतीये. अतिशय सुंदर होतात हे थालिपीठ, अगदी खरपूस होतात. मेथी सध्या मार्केटमध्ये अतिशय सुंदर येते हिवाळ्यात, त्याच्यामुळे हे थालिपीठ आवर्जून तुम्ही करून बघा. लहान मुलांना सुद्धा हे थालिपीठ अगदीच तुम्ही देऊ शकता, पौष्टिक देखील आहेत. तर इथे छान असा सॉफ्ट गोळा मळून तयार झाला, बघू शकाल इथे तुम्ही, अजिबातही घट्ट गोळा मी मळलेला नाहीये. ठीक आहे, आता एवढं करून झालं की आता इथे एक पोळपाट घेतेय मी आणि इथे माझ्याकडे जो नेहमीचा माझा रोजचा वापरातला सुती कापड आहे, जे मी थालीपीठासाठी वापरते ते घेतलेलं आहे. एक सुती कापडाचा रुमाल घेतला तरीसुद्धा चालेल. आता हे कापड आपल्याला सुरुवातीला पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. पाण्यामध्ये घालून झालं की व्यवस्थित हे पिळून घ्यायचं, हे बघा अशा पद्धतीने. आणि पोळपाटावरती हे सुती कापड आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. आता यावरती थोडंसं आपल्याला पाण्याचा हपका मारून घ्यायचा आहे, पाणी लावून घ्यायचं आहे बेसिकली. आता हे पाणी लावून झालं की यामध्ये जे आपण पीठ मळून ठेवलेलं आहे यामध्ये कितपत तुम्हाला छोटे हवेत थालीपीठ, मोठे हवेत त्या हिशोबाने गोळा काढून घ्यायचा.
तर हा गोळा काढून झाला की आता ह्या सुती कापडावरती ठेवायचं आणि मेथी, कांदा आणि कोथिंबीर थोडीशी मी शिल्लक ठेवली आहे. हे बघा, आता ह्यातली ना थोडी मेथी, कोथिंबीर आणि कांदा थोडासा घ्यायचा, हे बघा, आणि यावरती लावायचा, हे बघा अशा पद्धतीने. म्हणजे त्याची चव ना अतिशय सुंदर उतरते थालीपीठामध्ये. थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि छान हे थालिपीठ शक्य होईल तेवढं पातळसर आपल्याला थापून घ्यायचंय. तर बघू शकाल छान असं पातळसर हे थालिपीठ इथे मी थापून तयार करते. वरतून कांदा, कोथिंबीर आणि मेथी जी आपण लावतो ना, एकदम खरपूस चव लागते, अतिशय सुंदर चव लागते. जरूर अशा पद्धतीने तुम्ही हे करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आता हे मस्त असं पातळसर थालिपीठ थापून झालं की यामध्ये छिद्र करून घ्यायचे, होल्स करून घ्यायचे, जेणेकरून आपण जेव्हा थालिपीठ भाजू तेव्हा ते खरपूस भाजण्यास मदत होते. आता हा हे सुती कापड उचलायचं, गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवला, यावरती घालून घ्यायचं, थोडंसं वरतून पाण्याचा हपका मारायचा, पाणी लावून घ्यायचं आणि अलगद हे आपल्याला सुती कापड यावरतून काढून घ्यायचंय. इझिली निघून येतं, काहीही त्रास होत नाही. बघू शकाल इथे तुम्ही, हे बघा अशा पद्धतीने हे कापड आपल्याला काढून घ्यायचंय मस्त. आता यामध्ये ह्या छिद्रांमध्ये थोडं थोडं आपल्याला तेल सोडून घ्यायचंय, जेणेकरून थालिपीठ छान भाजण्यास मदत होते आणि कडेने सुद्धा थोडंसं तेल सोडून घ्यायचं. आता एक थालिपीठ होतंय तोपर्यंत दुसरं थालिपीठ इकडे आपल्याला थापून तयार करायचंय, जेणेकरून ही प्रोसेस पटापट होण्यास मदत होते. आता हे एक साईड भाजून झाली की पलटवून घेऊयात. वा, काय सुंदर दिसतंय, बघू शकाल इथे तुम्ही. दोन्ही साईडनी छान असं खरपूस हे थालिपीठ आपल्याला भाजून तयार करून घ्यायचंय. छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. अतिशय सुंदर लागतं, जरूर अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. आता हे खरपूस भाजून झालेलं थालिपीठ एका जाळीवरती काढून घ्यायचं, जेणेकरून ते सॉगी होणार नाही. अशाच पद्धतीने सर्व थालिपीठ तयार करायचे. आता हे थालिपीठ इथे मी लोणच्यासोबत सर्व केलेलं आहे. तुम्ही लोण्यासोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता, अतिशय सुंदर लागतं. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात तोपर्यंत बाय.